शिंदे गटाला कात्री लावल्याशिवाय भाजप आणखी वाढू शकत नाही असं गणित भाजप नेतृत्वानं मांडलेलं आहे. त्यामुळं मित्र हो नमस्कार. महायुती म्हणून तीन पक्ष एकत्र आलेले असले तरी ते केवळ सत्तेसाठी सगळे गणित जुळवलेले आहेत. मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये हे तिघही मनापासून कधीही एकत्र आलेले नाहीत. उलट एकमेकावर कुरघोड्या करण्यातच ते धन्यता मानतायत, त्यातच ते आपलं राजकारण साध्य करत आहेत. म्हणजे बघा, प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचा आहे आणि मग त्यासाठी दुसऱ्या पक्षाची कोंडी तर करावीच लागते. भाजपानं तर एकनाथ शिंदे गटाला खिंडीत पकडण्याची मोठी रणनीती आखल्याचं दिसत आहे. म्हणजे खरं तर आत्तापर्यंत गेल्या पाच चार महिन्यात तर हेच होतं, पण आता भविष्याचं राजकारण भाजपाच्या काहीतरी त्यांच्या दृष्टीनं त्यांना वेगळं साध्य करायचं आहे. अजित पवार यांची सुद्धा त्या भाजपाला साथ आहे या प्रकरणामध्ये. भाजपात आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये मोठे पक्षप्रवेश होत आहेत. हे वरवर दिसतं तेवढं सोपं नाही, त्यामागं खूप काही मोठे डावपेच दडलेले आहेत. भाजपा आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये जे पक्षप्रवेश सुरू आहेत त्यामुळं शिंदे गट घायाळ झालेला आहे. वरवर दिसतात तसे हे पक्षप्रवेश साधे सरळ अजिबात नाही, त्यामागं भाजपाची फार मोठी रणनीती आहे. भाजपा आणि अजित पवार यांच्या पक्षात जे पक्षप्रवेश होत आहेत ते नेते शिंदे गटाच्या आमदाराचे विरोधक आहेत. शिंदे गटातील आमदारांच्या विरोधकांना पक्षात घेऊन त्यांना ताकद दिली जाऊ लागलेली आहे. एकनाथ शिंदे यांची कोंडी करण्याची ही मोठी रणनीती आहे हे आता अगदी उघडपणे दिसू लागलेलं आहे. बघा, ते धाराशिवच्या भूमपरांड्याचे माजी आमदार आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते राहुल मोठे हो, त्यांनी आता नुकताच अजितदादाच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. वास्तविक पाहता भूम परांड्याचे आमदार हे शिंदे गटाचे तानाजी सावंत आहेत, विद्यमान आमदार. त्या सावंतांच्या समोर आव्हान म्हणून राहुल मोठेंचा प्रवेश झाला नसेल कशावरून असा संशय घेतला जातोय. आणि हे काय फक्त भूम परांड्यापुरतं नाही हो, राज्यभर अशा प्रकारचे पक्षप्रवेश जे आहेत. पुरंदरमध्ये शिंदे गटाचे विजय शिवतारे आमदार आहेत, तिथं काँग्रेसच्या संजय जगतापांना भाजपानं प्रवेश दिला. कर्जत खालापूरमध्ये शिंदे गटाचे महेंद्र थोरवे आमदार आहेत, तिथं राष्ट्रवादीतून निलंबित केलेल्या सुधाकर घारे यांना पक्षात घेऊन जिल्हाध्यक्ष केलं. महाडमध्ये शिंदे गटाचे भरत गोगावले सध्या विद्यमान आमदार आहेत, तिथं उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील स्नेहल जगतापांना राष्ट्रवादीत घेण्यात आलं आहे.
जालन्यामध्ये सुद्धा बघा, शिंदे गटाचे आमदार आहेत ते अर्जुन खोतकर, तिथं काँग्रेसच्या कैलास गोरंट्याल यांना भाजपामध्ये प्रवेश देण्यात आला. इंदापुरात सुद्धा तसंच राष्ट्रवादीच्या दत्तामामा भरणे यांच्या विरोधामध्ये अपक्ष निवडणूक लढवणाऱ्या प्रवीण माने यांना भाजपनं आपल्या पक्षात घेतलं. भोरमध्ये तर काय, अजित पवारांचे शंकर मांडेकर यांच्या विरोधामध्ये लढलेल्या काँग्रेसच्या संग्राम थोपटे यांनी देखील कमळ हाती घेतलं. भोर मतदारसंघावर थोपटे कुटुंबाचा अनेक दशकं वर्चस्व आहे ना. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशीच परिस्थिती आहे, जिथं म्हणून कुठे शिंदे गटाची ताकद आहे किंवा शिंदे गटाचा आमदार आहे तिथं तिथं मोठा नेता आपल्या पक्षात घेऊन त्याला ताकद दिली जात आहे. भाजपा आणि राष्ट्रवादी हे दोन्हीही पक्ष याच कामाला लागलेले आहेत सध्या. हे सगळं करून त्यांना नक्की काय साधायचं आहे तर ते उघड आहे. बघा, म्हणायला ते म्हणतात की आम्ही बेरजेचं राजकारण करतो वगैरे, म्हणजे तसं भासवलं तरी जातं, पण त्यामागे खूप मोठी रणनीती आहे. आता ही रणनीती शिंदे गटाच्या लक्षात आलेली नसेल का? नक्की आलेली आहे, पण सांगताही येत नाही, सहनही होत नाही, अशी तर अवस्था झाली आहे शिंदे गटाची. आणि या सगळ्या घडामोडीमुळे मात्र शिंदे गटाची बार्गेनिंग पॉवर मात्र मोठ्या प्रमाणात कमी व्हायला लागलेली आहे. खरं तर भाजपाला आता स्वबळावर निवडणूक लढवायची आहे, म्हणजे त्यांनी ते लपवून काही ठेवलेलं नाही आहे. बघा, सलग तीन वेळा भाजपाला बहुमताचा आकडा गाठता आलेला नाही. एकट्या भाजपाला बहुमताचा आकडा गाठायचं म्हटलं तर त्यांना आता आपल्याच मित्रपक्षांना त्यांच्याच मतदारसंघात रोखावं लागणार आहे आणि मग त्याचीच ही तयारी भाजपानं आतापासूनच सुरू केली आहे. शिंदे गट आणि राष्ट्रवादीचे आमदार जिथं जिथं आहेत तिथल्या विरोधी पक्षातल्या तगड्या नेत्यांना भाजपात आणण्याचा सपाटा भाजपानं लावलेला आहे. दोन हजार एकोणतीस मध्ये शतप्रतिशत भाजप यामध्ये शिंदे गट सगळ्यात मोठा अडथळा ठरण्याची शक्यता आहे. कारण बघा, भाजप आणि शिंदे गटाचा मतदार तर एकसारखाच आहे, दोन्ही पक्षाची विचारधारा एकसारखी आहे. त्यामुळं शिंदे गटाला कात्री लावल्याशिवाय भाजप आणखी वाढू शकत नाही असं गणित भाजप नेतृत्वानं मांडलेलं आहे. त्यामुळं शिंदे गटाचे आमदार असलेल्या मतदारसंघामध्ये भाजपनं तगडी फिल्डिंग लावली आहे. त्यातच आता खरी शिवसेना कोणाची या प्रश्नाचा निकाल सर्वोच्च न्यायालयात आता लवकरच येणार आहे. धसका आहे ना हो त्याचा सुद्धा. सगळ्या बाजूनी शिंदे गट आता घायाळ होऊ लागलेला आहे. भविष्यामध्ये काय होणार या एकनाथ शिंदे यांचं आणि त्यांच्या गटाचं कठीण आहे, अवघड आहे, पण काहीतरी होणार आहे मित्रांनो. काय होईल हो या एकनाथ शिंदे यांच्या गटाचं भविष्यात? तुम्हाला काय वाटतं, काय आहे त्यांचं भविष्य, भवितव्य? जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.